नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
फिल्मी नगरीतील प्रसिद्ध ॲक्टर गोवर्धन आसरानी यांचे सोमवारी सायंकाळी 4 वाजता अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांचे वय 84 होते. प्रसिद्ध आणि कॉमेडी किंग असणारे आसरानी त्यांच्या निधनामुळे फिल्मी नगरीतील कलाकार हळहळ व्यक्त करीत आहेत. त्यांचे मूळ गाव जयपूर, राजस्थानचे होते. हास्य क्षेत्रातील चित्रपटामध्ये आसरानी यांचे योगदान मिळाले होते. भरपूर हिंदी चित्रपटामध्ये त्यांनी हसरा अनुभव त्यांनी केले होते. दर्शकांच्या मनात त्यांनी घर केले आहेत. त्यांना भरपूर दिवसापासून तब्येत बरी नसल्याने उपचार घेत होते. मुंबईतील ज्येष्ठ आरोग्य निधी रुग्णालयामध्ये त्यांचे निधन झाला. सायंकाळी त्यांचे परिवार व मित्रपरिवारसोबत शास्त्रीनगर सांताक्रूज येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांचे जन्म 1 जानेवारी 1941ला झाला होता. त्यांचे मूळ गाव राजस्थानचे जयपूरचे रहिवासी होते. त्यांचे प्रथम शिक्षण जयपूरमध्ये झाला होता. त्यांच्या या हास्याच्या खुबीमुळे दर्शकांना हसविले व रडविले होते. 1977मध्ये त्यांनी स्वतः दोन गाणी गायली होते. प्रसिद्ध किशोर कुमार यांच्यासोबत फूल खिले गुलशन गुलशनमध्ये सुद्धा गाणी गायली आहेत. बाबूभाई त्यांच्यामध्ये विधिवत केले आहेत. 4 दिवसापासून त्यांना श्वासाचा त्रास झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. शोलेमधील डायलॉग प्रत्येकाच्या मनात बसले आहे, "हम अंग्रेजों के जमाने के जेलर है." आता तो डायलॉग हरपला आहे. आसरानी यांच्या वडिलांचे कार्पेटचा व्यापार करीत होते, पण आसरानी यांना तो व्यापार करण्याची इच्छा नसल्याने त्यांनी चित्रनगरीत काम करीत होते. त्यांनी 350हून अधिक चित्रपटामध्ये काम केले आहे. शोलेतील भूमिका सर्वोत्कृष्ट केले होते. हरे कांच की चुडिया, मेरे अपने, बावर्ची, परिचय, अभिमान, मेहबूब, बंदी, चुपके चुपके असे अनेक चित्रपटामध्ये छाप उमटविली आहेत. सोमवारी त्यांच्या निधनामुळे सर्वांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.